कधी दुर्गेप्रमाणे संकटाशी लढण्याची ताकद, तर कधी सरस्वतीप्रमाणे ज्ञानाची देणगी, तर कधी लक्ष्मीप्रमाणे समृद्धीचा मार्ग. नमस्कार मंडळी, मी मिताली पेडणेकर Manogappaंमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण सुरुवात करणार आहोत एका खास सिरीजची, ज्याचं नाव आहे नवरात्र नवशक्ती. नवरात्र म्हणजे फक्त भक्तीचा पर्व नसून स्त्री शक्तींचा गौरव करण्याचा तो दिवस आहे. या 9 दिवसात आपण 9 देवींची उपासना करतो, ज्या प्रत्येक वेळी आपल्याला वेगवेगळी प्रेरणा देत असतात. कधी दुर्गेप्रमाणे संकटाशी लढण्याची ताकद, तर कधी सरस्वतीप्रमाणे ज्ञानाची देणगी, तर कधी लक्ष्मीप्रमाणे समृद्धीचा मार्ग. नवरात्र आपल्याला प्रत्येक वेळी आठवण करून देत असतो की स्त्री शक्ती हे केवळ करुणेचं प्रतीक नसून श्रद्धा, सामर्थ्य आणि प्रेरणेचं रूप आहे. तर या सिरीजमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवरात्र उत्सव 9 दिवसच फक्त का साजरा केला जातो, या 9 दिवसात आपण कोणत्या 9 देवींची उपासना करतो आणि त्यांची वैशिष्ट्य काय आहे, आणि विजयादशमीची गोष्ट. तर या नवरात्रीत माझ्यासोबत राहा आणि आपण साजरा करूया भक्ती, शक्ती आणि स्त्री शक्तींचा उत्सव.